आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ईपीएफओने दिला हा मोठा दिलासा, कर्मचारी या तारखेपर्यंत उच्च पेन्शनसाठी डिटेल देऊ शकतील. जाणून घ्या अपडेट 20 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ईपीएफने उच्च वेतनावरील पेन्शनसाठी 3.1 लाख प्रलंबित अर्जाच्या संदर्भात नियोक्त्यांना पगाराशी संबंधित माहिती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अपलोड करण्याची अंतिम मुदत 31 जानेवारी 2025पर्यंत वाढवली आहे. कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे की ईपीएफओने उच्च पगारावर पेन्शनसाठी पर्याय संयुक्त पर्यायाची पडताळणीसाठी अर्ज सादर करण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या 4 नोव्हेंबर 2022च्या आदेशांचे पालन करून पात्र पेन्शनधारक किंवा सदस्यासाठी ही सुविधा 26 फेब्रुवारी 2023 रोजी सुरू करण्यात आली. ते 3 मे 2023पर्यंत उपलब्ध करून द्यायचे होते. तथापि कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व लक्षात घेऊन पात्र निवृत्तीवेतनधारक सदस्यांना अर्ज दाखल करण्यासाठी पूर्ण 4 महिन्याचा कालावधी देण्यासाठी 26 जून 2023पर्यंत मुदत वाढवण्यात आली. पेन्शन न्यूज टुडे कोणत्याही अडचणीवर मात करण्यासाठी त्यांना 15 दिवसाचा अतिरिक्त वेळही देण्यात आला होता. यासह अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 11 जुलै 2023 झाली आणि ह्या तारखेपर्यंत निवृत्तीवेतनधारक सदस्याकडून एकूण 17.49 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. अनेक अर्ज नियोक्त्याकडे प्रलंबित. एवढा मोठा कालावधी वाढवूनही असे आढळून आले की पर्याय संयुक्त पर्यायाच्या पडताळणीसाठी 3.1 लाखाहून अधिक अर्ज अजूनही नियोक्त्याकडे प्रलंबित आहेत. त्यामुळे नियोक्त्यांना आता 31 जानेवारी 2025पर्यंत शेवटची संधी देण्यात आली आहे, जेणेकरून ते ह्या प्रलंबित अर्जाचा निपटारा करतात आणि ते लवकरात लवकर अपलोड करतात असे मंत्रालयाने म्हटले आहे. 4.66 लाखाहून अधिक प्रकरणामध्ये नियोक्त्यांना प्रतिसाद अपडेट माहिती 15 जानेवारी 2025पर्यंत सादर करण्याची विनंती करण्यात आली आहे, जिथे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे ईपीएफओ प्राप्त केलेल्या आणि त्याद्वारे तपासलेल्या अर्जासोबत अतिरिक्त माहिती प्रदान केली आहे. अजूनही चॅनलला आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.